उरलेल्या चपातीचं तुम्ही काय करता हो? मी तर हेच करते बाबा. काय मस्त जबरदस्त हा पदार्थ दिसतोय, तुम्ही बघू शकता. आतमध्ये आपण चीज घातलेला आहे, एकदम चीजी असा हा पदार्थ तयार झालेला आहे. हा पदार्थ जर तुम्ही एकदा खाल्ला की बाहेरचा पिझ्झा सँडविच खाणं विसरून जाल. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले उरलेल्या चपातीचा असा जबरदस्त पदार्थ. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 4 ते 5 उरलेल्या चपात्या घेतल्यात. तर काल रात्री मी फुलके बनवलेले आणि त्यामधले 4 ते 5 फुलके शिल्लक राहिलेत. आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी माझ्याकडे असंच होतं, अगदी चपात्या शिल्लक राहतात. तर आज आपण या उरलेल्या चपातीपासून सँडविच तयार करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आपण याचा मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला अगदी 2 छोटे चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये एक मोठा कांदा इथे मी असा स्लाइसमध्ये उभा चिरून घेतला आहे, तो घालायचा. आणि आता हा जो कांदा आहे तो आपण अगदी लो टू मीडियम गॅसवरती हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. जास्त अगदी लालसर नाही भाजायचा, त्याचा क्रंचपणा राहायला पाहिजे, तरच आपलं जे सँडविच आहे ते खाताना खूप छान लागतं. तर इथे बघा 2 मिनटं झालेले आहेत, कांदा हलकासा लालसर झाला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हा जो कांदा आहे तो आपण बाजूला काढून घ्यायचा आहे. तर आता सँडविच बनवण्यासाठी इथे मी 4 ते 5 उकडलेले बटाटे घेतले. तर बटाटे आपल्याला उकडून थंड करून त्याची साल काढून घ्यायचे. तर आता हे जे बटाटे आहेत ते आपण किसून घेऊया. तर हे बटाटे तुम्ही किसण्याऐवजी पावभाजी मॅशरने मॅशसुद्धा करून घेऊ शकता. तर आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि सुट्ट्यांमध्ये मुलांचा हट्ट असतो काहीतरी नेहमी बाहेरचं खाण्याचा, पण प्रत्येक वेळी आपण मुलांना बाहेरचं खाऊ घालू शकत नाही. मग अशा वेळी जर घरच्या घरी आपण असं काहीतरी पदार्थ बनवून दिला तर त्यांचं पोटही भरेल आणि बाहेरचं खाल्ल्यासारखं त्यांना आनंद देखील मिळेल. आणि महत्त्वाचं म्हणजे हे आपण उरलेल्या चपातीपासून बनवणार आहे, त्यामुळे अगदी हेल्दी आहे. तर इथे मी बटाटे किसून घेतलेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा चिली फ्लेक्स. तुम्ही तिखट कमी जास्त देखील करू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ देखील घालायचं. त्याचबरोबर पाव चमचा काळी मिरी पूड घालायचे. काळी मिरी पूड तुम्ही अवश्य घाला, कारण यामुळे हा जो पदार्थ आहे खूपच चविष्ट बनतो.
त्याचबरोबर इथे मी 1 चमचा चाट मसाला घालते. चाट मसालाऐवजी तुम्ही लिंबाचा रस देखील घालू शकता. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपण जो कांदा भाजून घेतलेला तो देखील आता यामध्ये घालूया. तर आता हे जे सर्व मसाले आहेत ते आपण अगदी व्यवस्थित बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघितलंच असेल, अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपण हा पदार्थ तयार करणार आहोत. तर यामध्ये तुम्ही आवडीनुसार भाज्या देखील घालू शकता, त्यामुळे आपलं जे सँडविच आहे ते अजूनच थोडं हेल्दी होणार आहे. तर इथे मी हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता आपण याचं सँडविच तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी एक चपाती घेतले. तर आता या चपातीवरती आपण 1 चमचा टोमॅटो सॉस घालायचा आहे. टोमॅटो सॉसऐवजी तुम्ही इथे मेयोनीज वापरू शकता किंवा पिझ्झा सॉस असेल तुमच्याकडे तर तो देखील इथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे चमच्याने संपूर्ण चपातीला लावून घ्यायचं. सॉस लावून घेतला की आपण आता जो मसाला तयार करून घेतलेला तो यावरती घालायचा आहे. तर हा जो मसाला आहे तो आपण चपातीच्या अर्ध्या भागावरतीच पसरवून घेणार आहोत. तर इथे मी मसाला जो आहे तो अगदी अर्ध्या भागावरतीच लावून घेतलेला आहे. आता याला अजून थोडंसं टेस्टी बनवण्यासाठी इथे मी थोडंसं मोझरेला चीज घालते. तुम्ही चीज क्यूब देखील इथे वापरू शकता किंवा चीज स्लाइस देखील घातलं तरी देखील चालेल. तर आता हा जो अर्धा भाग आहे तो आपण या मसाल्यावरती ठेवून द्यायचा आणि अशा पद्धतीने हे हलकंसं आपण प्रेस करून घेऊया. तर इथे आपलं हे एक सँडविच बनवून तयार आहे. काय मस्त दिसतंय तुम्ही बघू शकता. तर आता याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक सँडविच तयार करून दाखवते. तर त्यासाठी इथे मी आणखीन एक चपाती घेतले आणि यावरती मी इथे मेयोनीज घालते आणि हे देखील आपण चमच्याने अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं. तर आता यावरती आपण मगाशी दाखवल्याप्रमाणे अर्ध्या भागावरतीच हा मसाला लावून घ्यायचा आहे. मसाला लावून झाला की यावरती थोडंसं मोझरेला चीज देखील घालू. तर यावरती तुम्ही शिमला मिरची देखील घालू शकता किंवा जर पनीरचे छोटे छोटे तुकडे जरी करून घातले तरी देखील हे जे सँडविच आहे ते अजून टेस्टी बनतं. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे सँडविच तयार करून घेणार आहोत. तर आता आपण ज्या कढईमध्ये कांदा भाजून घेतलेला त्याच कढईमध्ये आपण 1 चमचा बटर घालायचं आहे. बटरऐवजी तुम्ही इथे तेल वापरू शकता किंवा तूप जरी वापरलं तरी देखील चालेल. तर बटर पूर्णपणे वितळलं की यावरती आता आपण तयार करून घेतलेलं जे सँडविच होतं ते यावरती ठेवू आणि अगदी दोन्हीही बाजूनी आपण हे क्रिस्पी होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. या बाजूने देखील मी थोडंसं बटर लावून घेते जेणेकरून ही बाजू देखील छान क्रिस्पी होईल.
जर तुम्ही माझ्या या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा माझी रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. तर हे बघा, इथे मी अलटून पलटून हे जे सँडविच आहे ते छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतले. तर इथे आपलं हे एक सँडविच तयार झालेलं आहे. तर आता याच पद्धतीने आपण दुसरं सँडविच देखील भाजून घ्यायचं आहे. तर एकदा तुम्ही या पद्धतीने असं सँडविच तयार करून बघा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच तुमच्यावर खुश होणार आहेत. तर इथे आपलं बघता बघता दुसरं सँडविच देखील तयार झालेलं आहे. तर हे बघा, आपलं मस्त उरलेल्या चपातीपासून सँडविच तयार झालंय. काय जबरदस्त दिसतंय. आतमधून देखील तुम्ही इथे बघू शकता, चीज घातल्यामुळे हे अगदी चीजी दिसतंय. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील उरलेल्या चपातीचा असा नाश्ता नक्की करून पहा. तर या सँडविचला थोडंसं अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी यावरती मी थोडीशी बारीक शेव घालते, जेणेकरून मुलांना हे थोडंसं आणखीन आवडेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.